नमस्कार, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, ब्लाऊज कटिंगसाठी परफेक्ट माप घेणं गरजेचं असतं आणि माप घेण्याच्या दोन पद्धती आहेत. एक तर ब्लाऊजवरून माप घेऊ शकतो किंवा बॉडी मेजरमेंट म्हणजेच अंगावरून माप घेऊ शकतो. या दोन पद्धती आहेत. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजवरून परफेक्ट माप कसं घ्यायचं हे पाहिलेलं आहे आणि आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजच्या अंगावरती माप कसं घ्यायचं हे पाहणार आहोत. तर त्यासाठी कोणकोणती मापे आवश्यक आहात आहेत ते पाहणार आहोत अगोदर आपण. त्यासाठी पूर्ण उंची लागते, शोल्डर, पुढील गळा, मागील गळा, मुंडा, छाती घेर, कंबर घेर, बाहीची उंची आणि बाही घेर एवढी मापे आवश्यक असतात. आता हीच मापे आपण अंगावरती कशी घ्यायची ते पाहणार आहोत. ब्लाऊजची पूर्ण उंची घेताना इथून शोल्डरपासून घ्यायची, इथे असा टेप लावायचा आहे असा इथून, आणि जिथे ब्लाऊजची उंची संपते तिथपर्यंत घ्यायचं. आता हे बघा, इथे बारावरती इथे ब्लाऊजची पूर्ण उंची आलेली आहे. यामध्ये तुम्ही एक इंच ॲड किंवा कमीही करू शकता, म्हणजे प्रत्येकाच्या उंचीनुसार. ही झाली ब्लाऊजची उंची. ब्लाऊजची उंची सा बारा इंच लिहा, प्लस एक इंच बरोबर तेरा इंच. पासून या शोल्डरपर्यंत घ्यायचं आहे. हे बघा, असं बॅक साईडला टेप पकडायचा आहे असं. तर आता इथे पूर्ण शोल्डर भरलेला आहे चौदा इंच. आता हे पूर्ण उन शोल्डर जे भरलेलं आहे ते तुम्ही कॉलरच्या ब्लाऊजसाठी, बोटनेकसाठी वापरू शकता. आणि हा असा जो गळा असतो त्यासाठी वेगळी पद्धत आहे, ते कटिंग करताना आपण सांगणार आहोत. इथपर्यंत कळलं? आता मागचा गळा, मागचा गळा हा कितीही असू शकतो, एक इंच असू शकतो, दोन इंच असू शकतो. म्हणजे असा टेप पकडायचा आहे आणि जिथं एक इंच आहे तिथं मार्किंग करायची, तीन इंच आहे तिथं मार्किंग करायची. आता या ब्लाऊजचा गळा हा सहा इंच आहे, म्हणजे असा सरळच टेप पकडायचा आहे आणि जिथं हा राऊंड संपतोय गळ्याचा तिथे म्हणजे तेवढा गळा झालेला आहे असं ठरवायचं. प्रत्येक ब्लाऊजचा गळा हा वेगवेगळा असणार आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या पद्धतीने गळा मोजायचा आहे. या ब्लाऊजचा गळा सहा इंच आहे. पुढचा गळाही त्याचप्रमाणे घ्यायचा आहे. पुढचा गळाही कितीही असू शकतो, म्हणजे बोटनेकचा अगदी चार पासून सुरू होतो. तर असा सरळ टेप घ्यायचा आहे आणि तिथून म्हणजे जेवढा आपल्याला गळा पाहिजे आहे तिथं अशी सरळ लाईन आखून आपल्याला गळा टाकायचा आहे. चार इंच, पाच इंच, सात इंच, आठ इंचापर्यंत पुढील गळा असतो. तर असा स्ट्रेट टेप धरून तिथं आपल्याला गळा घ्यायचा आहे, पुढील गळा. अशा पद्धतीने पुढील गळा टाकायचा आहे. पुढील गळा आता यांचा सात इंच आहे. आपल्याला मुंड्याचं मेजरमेंट घ्यायचं आहे, हे आपल्याला फिटिंग करताना उपयोगी पडणार आहे, त्यामुळे मुंडा असा मोजायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने.
असं टाईट पकडायचं आहे. इथे चौदा इंच मुंडा भरलेला आहे. हे फिटिंग करताना माप टाकणं गरजेचं आहे. आता आपल्याला छाती घेर घ्यायचा आहे. तर छाती घेर हा दोन पद्धतीने मोजतात. इथे पहिल्या बटनाच्या इथे एकदा मोजायचा आहे. हे बघा, अशी चार बोटं ठेवून मध्ये मग मोजायचं आहे. तर इथे किती भरत आहे, साडे बत्तीस इंच भरत आहे. याचा चौथा टाकायचा आहे आपल्याला. बत्तीसचा चौथा आठ इंच, आठ इंच आणि एक लाईन जास्त, असं हे पहिल्या बटनाच्या इथे छाती घेर येणार आहे. आता आपल्याला छाती घेर हा इथे मोजायचा आहे, फुल बस्टच्या इथे. हे बघा, आता इथं एकच बोट ठेवायचं आहे असं, तर इथं थर् थर्टी थ्री आलेलं आहे. फुल बस्ट ही थर्टी थ्री झालेली आहे. तर थर्टी थ्रीचा चौथा भाग हा सव्वा आठ इंच आलेला आहे. तर इथं छाती घेर, तयार छाती घेर सव्वा आठ इंच आलेला आहे, प्लस दीड किंवा दोन इंच आपल्याला कपड्यावरती घ्यायचा आहे. कंबर घेर, कंबर घेताना टाईट पकडायचा आहे. जेवढं टाईट पकडता येणार आहे तेवढं टाईट पकडायचं आहे. तर इथे कंबर घेर हा सव्वीस इंच झालेला आहे. अशा पद्धतीने कंबर घेर घ्यायचा आहे. आता बाही उंची घ्यायची आहे. तर या शोल्डरपासून म्हणजे जिथून बाही जॉईंट झालेली आहे तिथून मोजायची आहे. हे बघा, इथे साडेचार इंच तयार उंची आहे बाहीची. ही झाली तयार उंची. तुमची बाहीची उंची ही कमी जास्त होऊ शकते, म्हणजे तीन पासून अगदी एल्बो साईजपर्यंत दहा पर्यंत पण बाहीची स्लीव्ज असू शकते. अशा पद्धतीने बाहीची उंची घ्यायची आहे आपल्याला मोजून. आता इथे आपल्याला बाही घेर घ्यायचा आहे, तर तो अशा पद्धतीने मोजायचा आहे. हे बघा, इथे बाहीचा घेर हा साडे दहा इंचा येत आहे. तर साडे दहा इंचाचा मध्य करायचा म्हणजे निम्म करायचं. तर इथे बाही घेर हा सव्वा पाच इंच भरेल तयार बाही घेर, प्लस दोन इंच करायचे. तर बघा मैत्रिणींनो, इथे आपण बॉडी मेजरमेंट कसं घ्यायचं म्हणजेच अंगावरती ब्लाऊजचं माप कसं घ्यायचं हे अगदी सविस्तररित्या पाहिलेलं आहे. तरी काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि आजचा हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.